रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथील नवसाला पावणारा श्री गणपती मंदिरात श्री गणेश जयंती निमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी केली होती. तर दिवसभर श्री गणेश जयंती निमित्तानं भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पहाटे अभिषेक करून सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. तसेच दिवसभर नळदुर्ग येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. हरिभजन कार्यक्रमात शोभाताई ठाकूर, सुभद्राताई मुळे, शांताबाई ठाकूर, स्वाती ठाकूर खारमोटे आणि मानेसर आदींसह भजनी मंडळाच्या सदस्यांनी सेवा बजावली. या कार्यक्रमाचे आयोजक ठाकूर परिवाराचे राजेंद्र सिंग ठाकूर, विजयसिंग ठाकूर, सरदार सिंग ठाकूर, मानसिंग ठाकूर, बलदेव सिंग ठाकूर, अरुण सिंग ठाकूर, किरण सिंग ठाकूर, राहुल सिंग ठाकूर, जयपाल सिंग ठाकूर, जमन सिंग ठाकूर, आशिष जहरवाल, जगदीश जहरवाल सह मित्रपरिवारानं कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तर धाराशिव येथील विशेष गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी बलदेवसिंग ठाकूर यांच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नळदुर्गसह परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणरायाचं दर्शन घेऊन या कार्यक्रमाचा लाभ घेतलाय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.